तर मित्रांनो जय श्रीराम. तर पाठीमाग पाहू शकताय आमची हरणी आहे आणि हरणी रात्रीच वेलेली आहे. ही तिचं दुसरं व्यात आहे. पहिल्या वेताला तिला कालवडच झालेली होती आणि दुसऱ्या वेताला ही कालवडच झालेली आहे. तर आता पहिल्या वेताला कालवड असल्यामुळं आम्हाला अपेक्षा होती की दुसऱ्या वेताला कमीत कमी खोंड होईल आणि त्या अपेक्षा आम्ही ठेवून बसलेलो होतो पूर्णपणे विश्वासानं, पण तसं काय झालेलं नाही, तर कालवडच झाली या. पण तरी बी काय अडचण नाही, जे व्हायचं ते होणारच आहे, त्यामुळं काय त्याचं काय लय टेन्शन नाही. फक्त खोंड झाला असतं तर आम्हाला थोडीशी, प्रत्येकाला आशा असते तशी आम्हाला एक आशा लागलेली होती, त्या आशेचा भंग झालेला आहे आणि फिरून दुशांता कालवडच झालेलं आहे. पण काय हरकत नाही, जे आहे ते आहे. आणि पहाटं तीन ते पाचच्या दरम्यान गाय व्यालेले आहे आज सकाळीच, म्हणजे चांगला मुहूर्त आहे आणि चांगल्या मुहूर्तावर घरी लक्ष्मी आलेली आहे. कालवड झाली त्यामुळे आता स आणि पाटाची, त्याच्यामुळे लक्ष्मीच म्हणणार आहे मी. तर आता तिचं थोडंसं दूध काढून घ्यायचं आहे कालवड सोडायच्या अगोदर. म्हणजे सकाळी कालवड पेलेला आहे गायला, नाही असं नाही, पण आता अजून कासत तिच्या दूध उतरलेलं आहे. आणि गाय जशी वेली या तेव्हापासून तिचं दूध आम्ही काढलेलं नाही बघूल्यात, तर दूध आता थोडंसं काढून घेणार आहे. कासावर ताण यायला नको, तर त्यासाठी थोडंसं दूध काढून घेतो या. तर ही जी जी पहिली जी कालवड होती मित्रांनो, ती कालवड आपण बाळूमामाच्या बग्ग्यामध्ये दिलेली होती. आमच्या गावात बग्गा नंबर सतरा आलेला होता त्यावेळेस, आणि त्या टायमिंगला ही जी जी पहिली कालवड होती ती एक पाच ते सहा महिन्याची असेल जास्तीत जास्त, म्हणजे पितीच कालवड होती ती. तर ती कालवड आम्ही बग्गा नंबर सतराला त्यावेळेस दिलेले आणि आता दुसऱ्यांदा ही कालवडच झालेली आहे. तर ही सुद्धा कालवड मी चांगल्या ठिकाणी कुठं ना कुठं देणार, फक्त आता लगेचच नाही, कारण एवढ्या जास्ती गाय आम्ही पाळू शकत नाही ना घरी. बाकीचे जनावरंसुद्धा आहेत, म्हैस आहे का रेडे आहेत, जर्शी गाई आहेत आणि खिलार गाई एक आहे. तर खिलार गाई आपल्याला लय नाही ठेवायच्या असावं आपल्या धर्मानुसार, तर त्यासाठी एकच आहे ठेवणार आहे मी. आणि आता ही सुद्धा कालवड नंतर आपण चांगल्या ठिकाणी देणार आहे. का ग पप्पी दे मला, पप्पी दे <laughs> दे. <laughs> लाडके आहे माझे लई. फक्त आता दूध व्यवस्थित काढू दे बरं का. अरे नाही पप्पी दे, दे अजून एक पप्पी दे दे. आता देत नाही, <laughs> एकदा एकदा चान्स असतोय, सारखा नाही. तर आता इकडं कासावर तिच्या ताण आलाय बघा. काप की मोबाईल चाटू नकोच बघा. कासावर तिच्या ताण आहे, तर त्यासाठी आता गायला प्यायला कालवड सोडणार आहे. पण त्याच्या आधी गायला धार काढायची बी सवय असावी, त्याच्यासाठी थोडंसं मी हातानं दूध आधी भांड्यात काढून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग प्यायला कालवड सोडणार आहे. थोडंसं लहान आहे, पहिली जी कालवड जन्मलेली होती ती मोठी होती अंगानं, आणि ही जी कालवड आहे ती अंगानं जन्मताच थोडी लहान आहे.
आणि कलरला पांढरं शुभ्र आहे, नाही असं नाही. थोडीशी आता मळलेली आहे, गाईनं व्यवस्थित त्याला चाटलेलं नाही, अंग त्याचं मळलेलं आहे, त्यामुळं थोडंसं कलर कमी वाटतोय त्याचा पांढरा, पण पूर्णपणे पांढरे कालवड आहे हे सुद्धा. हरणे हरणे हो हरणे म्हणलं का मागं वळून बघती. तर आता हरणेला थोडं धुवून बी घ्यावं लागणार आहे आपल्याला. ती व्याल्यापासून तिला धुतलेली नाही मी अजूनही पाण्यानं चांगली, तर पाण्यानं तिला धुवून चांगली साफ करून घेतली पाहिजे आहे. वेळेअभावी राहिलेला आहे, टाईम नसल्यामुळं. तेव्हा अशी घाण झालेली आहे पाठीमागच्या बाजूनं, तर स्वच्छ तिला धुवून काढायची आहे. मोहरं पळतोय गाईच्या, काय पट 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 लावलंय. हां, गाईकडे जायचं नाही, माराल तुला बाडखाव. काय जाशील का गाईकडं? वर बाग गाईकडं जाशील? जायचं नाही गाईकडं. काय मारती मग ती, काय करती, मारती आहे की नाही? हम्म, पट पट पट. मोबाईल तुटतो माझा? हां, मोबाईल तुटतो होय.